महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan हे Amravati जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता Amravati येथील शासकीय विश्रामगृह येथे त्यांना सुहास ठाकरे यांनी भेट घेऊन आधार ऑपरेटर ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्यासंदर्भात त्यांच्यावर अन्याय होत आहे अशा संदर्भात निवेदन देण्यात आलं व खासदार बळवंत वानखडे यांचे पत्र सुद्धा त्या आशयाचे ठाकरे यांनी राज्यपालांना दिले. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील झालेले अतिवृष्टी व सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान व कपाशी पिकाचे मोठे नुकसान झाले, या संदर्भात शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत जाहीर करावी अशा प्रकारची मागणीही केली. या सर्व समस्यांचे विविध संबंधित अधिकारी व मंत्रालयांना या संदर्भात आपल्या माध्यमातून तत्काळ न्याय व मदत द्यावी अशा प्रकारची मागणी सुहास ठाकरे यांनी केली. त्यानंतर ठाकरे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
Amravati जिल्ह्याच्या दौऱ्यावर राज्याचे राज्यपाल आले असताना विश्रामगृह Amravati येथे त्यांची आधार ऑपरेटर ब्लॅकलिस्ट संदर्भात सुहासजी ठाकरे यांनी भेट घेतली व या संदर्भात त्यांना निवेदन दिले व शेतकऱ्याच्या काही प्रश्न जे सोयाबीनचा, कपाशीचा भावासंदर्भातही त्यांनी चर्चा केली. या संदर्भात आपल्यासोबत सुहासजी ठाकरे बोलणार आहे.
मी आज विश्रामगृह Amravati येथे CP Radhakrishnan महाराष्ट्राचे राज्यपाल यांची भेट घेतली आणि त्यांना आधार संदर्भातले महाराष्ट्रातले ज्या अडचणी आहे त्या दूर करण्यासाठी एक निवेदन बलवंत वानखडे खासदार विधान लोक वर्धा Amravati Lok Sabha यांचे एक पत्र मी त्यांना निवेदनाच्या स्वरूपात दिले आणि आज त्यांना आपल्या महाराष्ट्राच्या ज्या अडचणी आहे त्या मांडल्या आणि होणारे अडचणी आणि ब्लॅकलिस्ट, बेरोजगार मुलं आपल्या Amravati जिल्ह्याचे.
Bureau report, The Sting Operation News, Amravati.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.